नमस्कार मित्रांनो, Career Katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आपण अजून जे काही उरलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये कास्टनुसार तुम्हाला कुठं कुठं महिलांना वगैरे कुठं जागा जास्त आहेत, कुठं कमी आहेत, आपण त्याबद्दल सांगणार आहोत. त्यामुळे हे नोट डाऊन करून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला बरं पडेल. तर चला, व्हिडिओ लांब करण्यापेक्षा उगाच काहीतरी फापड पसारा बोलते जसं यूट्यूबमध्ये तसं बोलण्यापेक्षा मी तुम्हाला डायरेक्ट मुद्द्यावरती नेतो आणि डायरेक्ट आपण लगेचच त्याचं हे बघूया. आपण धाराशिव या जिल्ह्याचा आपण आता बघणार आहोत की तिथे किती जागा आहेत. 99 जागा आहेत टोटल धाराशिव जिल्ह्यामध्ये. 99 जागेपैकी SC कास्टसाठी 20 जागा आहेत, त्यात सर्वसाधारण 6, महिलांसाठी 6 आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. ST कास्टसाठी 5 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. VJA साठी एकही जागा इथं नाही. NTB साठी 4 जागा आहेत, त्यातले सर्वसाधारण 2, महिलांसाठी 1, माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. NTC बद्दल बोलायचं म्हणलं तर ती एकही जागा नाही. NTD ला पण एकही जागा नाही. SBC ला इथं 9 जागा आहेत, 9 जागेपैकी 5 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 3 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. OBC साठी 45 जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारणसाठी 14 जागा, महिलांसाठी 14 जागा, माजी सैनिकासाठी 7 जागा इथं आहेत. SEBC या कॅटेगरीसाठी 8 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 5, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. EWS वाल्यांसाठी 8 जागा आहेत, त्यापैकी 5 जागा सर्वसाधारण आणि महिलांसाठी 2 जागा आहेत, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ओपनसाठी धाराशिवला एकही जागा नाहीये. टोटल एकूण 99 जागा धाराशिवसाठी इथं आहे धाराशिव जिल्ह्यासाठी. धाराशिवमध्येच पोलीस शिपाई चालक पदासाठी आपण किती जागा आहेत ते बघूया. चालक पदासाठी आपण बघणार आहोत टोटल 44 जागा आहेत, त्यातल्या SC कॅटेगरीसाठी 6 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 3 आणि महिलांसाठी 2 जागा आहेत. ST कॅटेगरीमध्ये 3 जागा आहेत, त्यातल्या 2 सर्वसाधारण आणि 1 महिलेसाठी जागा आहे. VJA साठी एकच जागा आहे, ती सर्वसाधारणासाठी आहे. NTB साठी ही एकच जागा आहे, ती सर्वसाधारणासाठी आहे. NTC साठी 2 जागा आहेत, एक महिला आणि एक सर्वसाधारणसाठी आहे. NTD ला इथे एकही जागा नाही, SBC ला पण एकही जागा नाही. OBC साठी इथं 9 जागा आहेत, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारण, 3 जागा महिलांसाठी, 1 जागा माजी सैनिकासाठी इथं आहे. त्यानंतर आहे SEBC. SEBC साठी 4 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 2, महिलांसाठी 1, माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. EW साठी 4 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा ह्या सर्वसाधारणासाठी आहेत, महिलांसाठी 1 जागा आहे, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ओपनसाठी इथं 14 जागा आहेत. पोलीस चालक पदाबद्दल आपण बोलतोय धाराशिव जिल्हा, त्यामध्ये ओपन पदासाठी 14 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा सर्वसाधारणासाठी आहेत, महिलांसाठी 4 जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी इथं 2 जागा आहेत. हे झालं आपण धाराशिव जिल्ह्याबद्दल बोललो. धाराशिव जिल्हा झाल्यानंतर आपण नाशिक शहराच बघणार आहोत. नाशिक शहर पोलीस शिपाई या पदासाठी आपण बघणार आहोत. टोटल 118 जागा आहेत, त्यातल्या SC कास्टसाठी 19 जागा आहेत, त्यातल्या 5 सर्वसाधारणसाठी आहे, सर्वसाधारणासाठी 5 जागा आहेत, महिलासाठी 6 जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी इथं 3 जागा आहेत. ST कास्टसाठी 23 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 8, महिलासाठी 7, माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. PJA साठी इथं एकही जागा नाही, NTB साठी इथं एकही जागा नाही, NTC साठी एकही जागा नाही, NTD साठी पण एकही जागा नाही. त्यानंतर SBC साठी इथे 4 जागा आहेत, 4 जागेपैकी सर्वसाधारणासाठी 2 जागा, महिलांसाठी 1 जागा आणि माजी सैनिकासाठी इथे 1 जागा आहे. त्यानंतर ओबीसी कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरीसाठी 2 जागा आहे. 2 जागेपैकी सर्वसाधारणला 1 जागा आणि महिलांसाठी 1 जागा आहे. माजी सैनिकासाठी इथं जागा नाही. SEBC साठी इथं 12 जागा आहेत. 12 जागेपैकी सर्वसाधारणला 2 जागा, महिलांसाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 2 जागा आहेत. EWS बद्दल जर बोलायचं म्हणलं तर EWS वाल्यासाठी इथं 20 जागा आहेत. त्यातल्या 6 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 6 जागा, माजी सैनिकासाठी 3 जागा इथं आहेत. ओपन कॅटेगरीसाठी 38 जागा इथं आहेत. त्यात सर्वसाधारणसाठी 11 जागा, महिलांसाठी 11 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 6 जागा आहेत. अशा टोटल 118 जागा नाशिक शहरासाठी इथं आहेत. नाशिक शहराबद्दल आपण इथं बोलत होतो. शहरानंतर आपण छत्रपती संभाजीनगर बद्दल बोलणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोटल 126 जागा आहेत. 126 पैकी आपण कास्ट कॅटेगरीनुसार तुम्हाला सांगायचं झालं तर SC कॅटेगरीसाठी एकही जागा छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही. ST कॅटेगरीसाठी 10 जागा आहेत, तिथे सर्वसाधारणसाठी 1 जागा, महिलासाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. VJA कॅटेगरीसाठी इथं एकही जागा नाही. NTB साठी 5 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारणसाठी, 2 जागा महिलासाठी, 1 जागा माजी सैनिकासाठी आहे. NTC साठी जर बघायचं गेलं तर 15 जागा आहेत, त्याच्या सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 5 आणि माजी सैनिकासाठी 2 जागा इथं आहेत. NTD बद्दल जर बोलायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही जागा नाही. SBC साठी 4 जागा आहेत, त्याच्या 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा महिलेसाठी, 1 जागा माजी सैनिकासाठी आहे. OBC कॅटेगरीसाठी इथं 67 जागा आहेत, त्यातल्या 22 सर्वसाधारण आणि 20 जागा या महिलांसाठी आहेत आणि माजी सैनिकासाठी इथं 10 जागा आहेत. SEBC कॅटेगरीसाठी 13 जागा आहेत, त्यातल्या 3 जागा सर्वसाधारणसाठी, महिलासाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. EWS ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी 12 जागा आहेत इथं आणि 2 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 2 जागा आहेत. आणि ओपनसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही जागा नाही. अशा टोटल 126 जागेचं आपण वर्गीकरण केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस चालक पदासाठी ही भरती आहे, त्यामध्ये पण 21 जागा आहे टोटल. त्याचं पण आपण कास्ट कॅटेगरीनुसार बघूया. SC कास्टसाठी इथं 3 जागा आहेत, त्याच्यात सर्वसाधारणसाठी 2 जागा आहेत आणि महिलांसाठी 1 जागा आहे. ST कॅटेगरीसाठी 1 जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. PJA साठी पण 1 जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. NTB साठी पण 1 जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. आणि NTC साठी पण एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. NTD साठी पण एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. SBC कॅटेगरीतील लोकांना येथे एकही जागा नाही आणि OBC साठी 4 जागा आहेत, त्याच्यात सर्वसाधारण 2, महिलासाठी 1 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. SEBC साठी 2 जागा आहेत, त्यातल्या महिलासाठी 1 आणि सर्वसाधारणसाठी 1. EWS वाल्यांना 2 जागा आहेत, तेही महिलासाठी 1 आणि सर्वसाधारणसाठी 1 जागा आहे. ओपन कॅटेगरीतल्या लोकांना 5 जागा आहेत इथं. चालक पदासाठी आपण बोलतोय 2 जागा सर्वसाधारण पदासाठी 2 जागा सर्वसाधारण आणि महिलासाठी 2 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा, असे 21 जागेबद्दल आपण तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. आता छत्रपती संभाजीनगर झाला. अहमदनगरबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अहमदनगरला नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव ठेवलेलं आहे. इथं अहमदनगर आहे. अजून अहमदनगरबद्दल जर बोलायला गेलं तर 25 जागा आहेत टोटल. 25 जागेपैकी आपण कास्ट कॅटेगरीनुसार जर बघायला गेलं, SC कास्टसाठी इथे एकही जागा नाही, ST कास्टसाठी पण एकही जागा नाही, VJA साठी पण एकही जागा नाही, NTB साठी पण एकही जागा नाही, NTC साठी एक जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी जागा आहे. आपण पोलीस शिपाईबद्दल बोलतोय. NTD साठी एकही जागा नाही. त्यानंतर SBC साठी 12 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलासाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 2 जागा आहे. OBC कॅटेगरीला इथे एकही जागा नाही. SEBC साठी 3 जागा आहेत, 3 जागेपैकी 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा महिलेसाठी आहे. EW साठी 3 जागा आहेत, 3 जागेपैकी सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलेसाठी 1 जागा इथं आहे. ओपन कॅटेगरीसाठी फक्त 6 जागा आहे, 6 जागेपैकी सर्वसाधारण 3 आणि महिलेसाठी 2 जागा इथं आहेत, माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. टोटल 25 जागा आहेत अहमदनगरसाठी पोलीस शिपाई या भरतीसाठी आहे. अहमदनगरमध्ये पोलीस भरती चालकची सुद्धा इथं जागा आहे, व्हॅकन्सी आहे. त्या चालकसाठी 39 जागा आहेत, ते आपण कास्ट कॅटेगरीनुसार घेऊया. त्यात SC कॅटेगरीला 5 जागा आहेत, त्यातल्या 2 सर्वसाधारण, 2 महिला. ST कॅटेगरीमध्ये 2 जागा आहेत, त्यातल्या 1 सर्वसाधारण आणि 1 महिलासाठी. VJA साठी 2 जागा आहेत, त्यातल्या 1 सर्वसाधारण आणि 1 महिलेसाठी जागा आहे. NTB साठी 1 जागा आहे आणि महिलेसाठी 1 जागा आणि सर्वसाधारणसाठी 1 जागा आहे. NTC साठी 2 जागा आहे, तीही एक सर्वसाधारण आणि महिलेसाठी 1 आहे. NTD साठी एकच जागा आहे, ती सर्वसाधारणासाठी आहे. SBC साठी एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. OBC साठी इथं 7 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 2 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. SEBC साठी 4 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EWS वाल्यांसाठी 4 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा महिलांसाठी आहे आणि 1 जागा माजी सैनिकासाठी आहे. ओपन कॅटेगरीसाठी आपण इथं 9 जागा आहेत, 9 जागेपैकी 5 जागा सर्वसाधारण आणि महिलेसाठी 3 जागा आहेत, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. अशा टोटल 39 जागा आहेत अहमदनगरसाठी पोलीस चालक या पदासाठी आहेत, तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. आता आपण बघूया छत्रपती संभाजीनगर लोहमार्गासाठी आपण बघणार आहोत. लोहमार्गामध्ये एक टोटल 80 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर लोहमार्गाबद्दल आपण बोलतोय पोलीस शिपाई या पदासाठी 80 जागा टोटल. आपण कास्ट कॅटेगरीनुसार बघायला गेलं तर SC कॅटेगरीला 10 जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण 1, महिलेसाठी 3 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 2 जागा आहेत. ST कॅटेगरीसाठी जर बोलायला गेलं तर 6 जागा आहेत, 6 जागेपैकी सर्वसाधारण 3, महिलासाठी 2 आणि माजी सैनिकासाठी फक्त 1 जागा इथं आहे. VJA कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर 2 जागा आहेत, त्याच्यात सर्वसाधारण 1, महिलासाठी 1 अशा जागा आहेत. NTB बद्दल जर बोलायला गेलं तर NTB साठी 2 जागा आहेत, सर्वसाधारण 1 आणि महिलासाठी 1 जागा इथं आहे.
NTC कॅटेगरीबद्दल जर बोलायला गेलं तर 3 जागा आहेत NTC ला आणि त्या सर्वसाधारण 2 आणि महिलासाठी 1 जागा आहे. NTD बद्दल जर बोलायला गेलं तर 2 जागा आहेत, त्या एक महिलेसाठी आणि एक सर्वसाधारणासाठी. त्यानंतर SBC बद्दल जर बोलायला गेलं तर SBC मध्ये 2 जागा आहेत, एक महिला आणि एक सर्वसाधारण. OBC कॅटेगरीला इथं 15 जागा आहेत. टोटल 15 जागेपैकी 4 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 5 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा इथं आहेत. SEBC साठी 8 जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण 5, महिलेसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EWS वाल्यांसाठी 8 जागा आहेत. टोटल 8 जागेपैकी सर्वसाधारण 5, महिलेसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ओपन कॅटेगरीतल्या लोकांसाठी 22 जागा आहेत इथं, त्यापैकी सर्वसाधारण 7, महिलांसाठी 7 आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. अशा टोटल 80 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग बद्दल आपण विश्लेषण पूर्ण केलं, त्याबद्दल किती होते ते सांगितलं. छत्रपती संभाजीनगर आता लास्ट आपला जिल्हा आपल्या व्हिडिओतला आहे तो म्हणजे नाशिक ग्रामीण. नाशिक ग्रामीणला टोटल 32 जागा आहेत. 32 जागेचं आपण कास्ट कॅटेगरीनुसार आपण तुम्हाला सविस्तर सांगूया, महिलांना जागा किती आहेत किंवा पुरुषांना जागा आणि माजी सैनिकांना किती जागा आहेत. SC कास्टला 3 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणला 2, महिलांना 1 जागा आणि माजी सैनिकासाठी एकही जागा इथं नाही. ST कॅटेगरीसाठी 7 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 2 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा. VJ A कॅटेगरीला एकच जागा आहे सर्वसाधारणसाठी, NTB ला एकच जागा आहे ती सर्वसाधारणसाठी, NTC ला पण एकच जागा आहे ती सर्वसाधारणसाठी, NTD ला ही एकच जागा आहे ती सर्वसाधारणसाठी. त्यानंतर SBC साठी पण एकच जागा आहे ती सर्वसाधारणसाठी. OBC कॅटेगरीतल्या लोकांना 5 जागा आहेत. ग्रामीण नाशिक पोलीस शिपाईबद्दल बोलतोय आपण. OBC कॅटेगरीला 5 जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारणला 3, महिलेला 1 आणि माजी सैनिकांना 1 जागा आहे. SBC कॅटेगरीतल्या लोकांसाठी, SEBC कॅटेगरीतल्या लोकांना 3 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलांना 1 अशा जागा आहेत. EWS वाल्या कॅटेगरीतल्या लोकांसाठी 3 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 2, महिलांसाठी 1 अशा जागा आहेत. ओपन कॅटेगरीतील लोकांना 6 जागा आहेत. टोटल 6 पैकी 3 जागा सर्वसाधारण लोकांना आहे, महिलेसाठी 2 जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी टोटल 1 जागा आहे. अशा 32 जागा नाशिक ग्रामीणला आहे, त्याचे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशाच दुसऱ्या जिल्ह्यातले हे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आमच्या चॅनलवरती येऊन पहा, म्हणजे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे आणि किती जागा महिलांसाठी आहेत याच्यासाठी आहे ते तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. म्हणजे तुमचं अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरता येईल आणि ते आपल्यासाठी चांगलं राहील. यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.